नमस्कार, मी डॉक्टर मिताली Living_Ayurvedaमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. पदार्थाला चव येण्यासाठी मिठाचा वापर केला जातो, परंतु कोणत्या मिठाचा योग्य प्रमाणामध्ये वापर करावा व त्याचे फायदे काय आहेत याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. आयुर्वेदामध्ये आचार्य वाग्भटांनी व आचार्य चरकांनी मिठाचे 6 प्रकार वर्णन केलेले आहेत. यामध्ये सर्वप्रथम सैंधव मीठ, सौवर्चल लवण म्हणजेच पादेलोन, औद्भिद लवण, वीड लवण, समुद्र मीठ व कृष्ण लवण. आपण पाहणार आहोत सैंधव मीठ. सैंधव मीठ हे सर्व लवणांमध्ये श्रेष्ठ लवण असे सांगितलेले आहे. चवीला रुचकर व अग्निदीपन करणारे म्हणजे जठराग्नी प्रदीप्त करणारे, ज्यांना भूक लागत नाही, ज्यांची पचनशक्ती कमी आहे अशा लोकांसाठी हे उपयुक्त आहे. दोषनाशक म्हणजेच वातपित्त कफ यांचा शरीरामध्ये समतोल ठेवणारे आहे. तसेच शुक्रवर्धक, अविदाही व चक्षुष्य असेही याचे गुणधर्म आहेत. मिठामध्ये समुद्र मिठापेक्षा सोडियम क्लोराईडचे प्रमाण हे कमी प्रमाणामध्ये असते, म्हणून ज्यांना उच्च रक्तदाब म्हणजेच हायपरटेन्शनचा त्रास आहे अशा व्यक्तींनी दैनंदिन जीवनामध्ये याचा वापर करावा. व्यतिरिक्त सैंधव मिठामध्ये मिनरल्स देखील आढळून येतात. त्यामध्ये calcium, magnesium, sulphate, potassium, iron, copper, zinc, iodine, manganese and selenium. मिठाचा दुसरा प्रकार बघणार आहोत. याला सौवर्चल म्हणजेच पादेलोन असे देखील म्हणतात. गुणांनी सूक्ष्म, उष्णवीर्याचे, लघु, सुगंधाने रुचिकर, सुगंधनाशक, हृदय व उद्गार शुद्धीकर म्हणून उपयुक्त आहे. हा प्रकार आहे वीड लवण. हे गुणांनी उष्ण, तीक्ष्ण, व्यवायी असल्यामुळे दीपन, उदरशूलनाशक व उद्भव अधोमार्गाने वातानुलोमन करणारे आहे. फुगी, मलावष्टंभ व वातावरोध यांचा नाश करते. चौथा प्रकार आहे औद्भिद लवण. ते रसाने कटुतिक्त, क्षारयुक्त, तीक्ष्ण व क्लेदकारक असते. पाचवा प्रकार आहे समुद्रमीठ. ते गुणांनी किंचित मधुर, जड व कफवर्धक आहे. समुद्रमिठामध्ये सोडियम क्लोराईडचे प्रमाण अधिक मात्रेमध्ये असते, त्यामुळे उच्च रक्तदाब म्हणजे हायपरटेन्शन असलेल्या व्यक्तीने याचा वापर हा जपूनच करावा. सहावा प्रकार आहे कृष्ण लवण. कृष्ण लवणाचा गंध सोडला तर पादेलोनाचे जे गुण आहेत तेच कृष्ण लवणामध्ये आहे. प्रकारची लवणे ही कफादिकांना पाचन करणारे, सारक, वातघ्न, तीक्ष्ण, उष्ण, प्रद व कफपित्तकारक आहे.